आपलं वजन कमी व्हावं किंवा आपल्या शुगर लेवल कंट्रोलमध्ये राहाव्यात म्हणून बरेचसे जण चहा कॉफीमध्ये आर्टिफिशियल स्वीटनर्स म्हणजे शुगर फ्री ऍड करतात. काही जणांच्या प्रोटीन शेक्समध्ये फ्लेवर व्हावे म्हणूनही आर्टिफिशियल स्वीटनर्स ऍड केलेले असतात. त्या आर्टिफिशियल स्वीटनर्समध्ये ॲस्पर्मेट नावाचं एक केमिकल असतं आणि अशा प्रकारचे आर्टिफिशियल स्वीटनर्स जेही कन्झ्युम करतात डेली बेसिसवरती त्यांना हे माहीत असणं गरजेचं आहे की बऱ्याचशा ॲनिमल स्टडीजमध्ये हे समोर आलंय की हे ॲस्पर्मेट आपल्या बॉडीमधल्या सगळ्यात महत्वाचे जे अँटीऑक्सिडंट्स आहेत, जसे की ग्लुटाथिओन आहे, सुपर ऑक्साईड डिस्म्युटेज आहे, कॅटॅलेज आहे, त्यांच्या लेवल कमी करायला लागतात आणि त्याच्यामुळे आपल्या बॉडीची कॅन्सरला फाईट करण्याची जी क्षमता आहे ती कमी व्हायला लागते आणि त्यामुळं काही जणांना लिव्हर कॅन्सर किंवा किडनी डॅमेज येऊ शकतो. काही जणांमध्ये ब्रेनमध्ये लिपिड पर ऑक्सिडेशन नावाची एक प्रोसेस ट्रिगर झाल्यामुळं त्यांना ब्रेन ट्युमरही फॉर्म होऊ शकतात आणि त्याच्यामुळं आणि काही जणांना तर मूड स्विंग्स आणि मेंटल डिसऑर्डर्सही फॉर्म होऊ शकतात. तर शुगर तर धोकादायक आहेच, पण त्याही पेक्षा जास्त धोकादायक हे आर्टिफिशियल स्वीटनर्स आहेत.